विविध मागण्यासाठी अंगणवाडी सेविका एकवटल्या. नांदेड जिल्हापरिषद कार्यालयासमोर निदर्शने करत शासनाचे वेधले लक्ष. नमस्कार, महाराष्ट्र टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी नांदेडच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर निदर्शने केली. मागील अनेक दिवसांपासून अंगणवाडी सेविका विविध मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहेत. अंगणवाडी सेविकेला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा, मानधन नको, वेतन मिळाले पाहिजे, यासह विविध मागण्यांसाठी निदर्शने करण्यात आले. या आंदोलनात नांदेड जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
ताई, भर उन्हामध्ये या ठिकाणी जिल्हा परिषद मोर्चा आणलात. मागण्या काय आहेत, तर कशा संदर्भात आहे?
नमस्कार, मी शततारका काटकाडे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे आज M.A. Patil साहेब, कॉम्रेड ब्रिजपाल सिंह यांच्या नेतृत्वाखाली आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चा संदर्भात अंगणवाडी सेविकेला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, मानधन नको, वेतन मिळालं पाहिजे, अंगणवाडी सेविकेला सेवानिवृत्तीनंतर ग्रॅज्युटीचे फायदे मिळाले पाहिजे, सेवा ज्येष्ठनुसार अंगणवाडी सेविकेला वेतन श्रेणी लागू केली पाहिजे, मुख्य सेविका ह्या थेट नियुक्ती झाली पाहिजे, मदतनीसची थेट नियुक्ती झाली पाहिजे, मिनी अंगणवाडी सेविकेला लवकरात लवकर मदतनीस मिळाले पाहिजे आणि जो कच्चा THR येत आहे तर तो कच्चा THR आम्हाला बदलून दिला पाहिजे. या गोष्टीसाठी व इतर मागण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.